केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकारचा महसूल विभाग स्वामीत्व योजना राबवणार आहे. परवा म्हणजे 27 डिसेंबरला पंतप्रधानांच्या हस्ते या योजनेचा आभासी पद्धतीनं शुभारंभ होणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यातल्या सुमारे 30,500 गावांमध्ये नागरिकांना या योजनेअंतर्गत हक्काच्या जमिनीची कागदपत्र मिळणार आहेत. सुरुवातीला ग्रामीण भागात डिजिटल प्रॉपर्टी कार्ड दिलं जाईल, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात शहरी भागातही ड्रोन सर्वेक्षण करून नागरिकांना त्यांच्या संपत्तीचं प्रॉपर्टी कार्ड दिलं जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. नागपुरात आज आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या स्वामित्व योजनेमुळे लोकांना केंद्र आणि राज्य सरकारच्या 45 योजनांचा लाभ घेता येईल, असं ते म्हणाले. ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर साधारण मार्च-एप्रिलमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतील, अशी शक्यता त्यांनी वर्तवली. वक्फ बोर्डाच्या नावावर गेलेल्या गरिबांच्या जमिनी त्यांना परत मिळतील, यासाठी राज्य सरकार प्रयत्न करेल, असंही त्यांनी सांगितलं.